मावशी, तुम्ही अं, कुठून आलते आणि तुम्हाला काय काय त्रास होता? कधी?
आम्ही आळे फाट्यावरून आलो आणि मला कमरेचा खूप त्रास होत होता, म्हणजे नस दाबली होती.
हा. बर.
त्या डॉक्टरांनी सांगितलं एम आर आय करा आणि मग बघू काय करायचं, ऑपरेशन करायचं का काही म्हणजे मसाज करायचं.
बर. बर. बर.
त्याच्यानंतर आम्ही एम आर आय करायला जाणार होतो आणि तुमच्या फोनवर याची जाहिरात पाहिली माझ्या मुलीने. मला कमरेला पंच्याहत्तर टक्के आराम आहे.
नाही तुम्हाला पहिल्याच याच्यात पडलं ना?
हा, पहिलेच आहे.
आता तुम्ही दुसऱ्यांदा आले माझ्याकडे.
हो हो, दुसऱ्यांदा आहे.
आणि गुडघ्याला
आता भरपूर आराम वाटते, म्हणजे आता दुखत नाही.
म्हणजे आता दुखतच नाही का?
हा, हा, नाही नाही.
दुखतच नाही ना आता? आजी, तुम्हाला काय त्रास होता ना, आता काय वाटतंय?
मला गुडघ्याचा त्रास होता, फोटो बिटू काढला तर काहीच फरक नव्हता वाटत, पण तुमच्या को आल्यावर बराचसा फरक वाटत आहे.
हा. चालायला आता काय वाटतंय?
आता दुखत नाही, चालायला लागल्या.
आता दुखत नाही चालायला लागलो?
नाही, गुडघाच फक्त दुखत होता जास्त, बाकी नाही दुसरा टन त्याचा फार जाळ ला- जाळ निघत होता.
पण गुडघा दुखत होता, चमकायचा. अच्छा, मांडी घालता यायची का पहिली?
मग मांडी घा गा गा घालाय गेले तरी रग लागत होती जाम.
आता?
आता नाही लागत.
आता नाही लागत ना?
हम्म.
आता फ्री वाटतंय ना?
हा.
ठीक आहे, काय हरकत नाही, धन्यवाद.
आमचं गाव आ- आ- आळेफाटा.
आळेफाटा. काय नाव तुमचं?
नंदा दसरा डावखर.
अच्छा, आज मावशी तुमचं काय नाव?
सत्यभामा बाळासाहेब गावकर.
धन्यवाद.